भारतीय जनता पार्टीच्या कराड दक्षिण जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार अतुल भोसले यांच्या हस्ते झाले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे कराड तालुक्यातील कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना अतुल भोसले यांनी कराड दक्षिणमधील जनतेने निवडणुकीत भरभरून प्रेम दिलं आणि त्या प्रेमाच्या जोरावरच कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये विविध विकास कामांना सुरुवात केल्याचे सांगितले.
आज भारतीय जनता पार्टीच्या नवीन ऑफिसचं उद्घाटन माझ्या व माझ्या सहकाऱ्यांच्या हस्ते झालं. भारतीय जनता पार्टीला घवघवीत विजय ह्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या सगळ्या मतदारांनी प्राप्त करून दिला. मतदारांच्या विश्वासास पात्र राहून प्रामाणिकपणे आम्ही कामाला सुरुवात केली आणि सगळ्यात महत्त्वाचं, निवडून आल्यापासून या आठ महिन्यामध्ये जो ब्रिटिशकालीन पूल अनेक वर्षापासून व्हावा अशी कराडच्या सगळ्या नागरिकांची इच्छा होती, त्या ब्रिटिशकालीन पुलासाठी आपण केंद्राच्या मदतीनं, राज्य सरकारच्या आशीर्वादानं पन्नास कोटी रुपयाचा निधी प्राप्त केलेला आहे आणि त्यामधून कराडला जोडणारा जुना कृष्णा पूल हा फोर लेनिंग होणार आहे आणि कराडची वाहतूक कोंडी कमी करण्याच्या दिशेनं एक पाऊल आता आपलं पडणार आहे. त्याचबरोबर कराड तालुक्याची पंचायत समिती, जी पंचायत समिती व्हावी ही अनेक सर्वसामान्य माणसाची इच्छा होती. मला आश्चर्य वाटतं की लोक पंचायत समिती कोणाच्या ताब्यात आहे याच्यासाठी इतकी एनर्जी लावायचे किंवा सत्ता टिकवण्यासाठी, सत्ता आणण्यासाठी एवढा प्रयत्न करायचे, पण त्याच पंचायत समितीला स्वतःची इमारत नव्हती. त्या पंचायत समितीला स्वतःची इमारत असावी हे स्वप्न आम्ही मनामध्ये ठेवलं आणि पंधरा कोटी रुपयाचा निधी ग्राम विकास खात्याकडनं या पंचायत समितीच्या इमारतीसाठी मंजूर करून आणला आणि भविष्य काळामध्ये जुना कृष्णा पूल फोर लेनिंग होणार आणि जुन्या कृष्णा पुलावरनं कराड शहरामध्ये प्रवेश करत असताना सुसज्ज पंचायत समितीची इमारत ही तिथं उभी झालेली आपल्याला दिसेल. आणि एकोणीस विभाग पाच वेगवेगळ्या ठिकाणी काम करण्यासाठी लोक जे जात होते त्या एकोणीस विभागात, ते सगळे विभाग हे एका इमारतीमध्ये या इमारतीच्या द्वारे येणार आहे. मागच्या कालावधीमध्ये आपण जे पानंद रस्त्यांची कामं मंजूर करून आणली होती त्याला देखील निधी उपलब्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. परवाच काही पानंद रस्त्यांची कामं पूर्ण झाले असल्याचं का असल्याची माहिती मला प्रशासनाने दिली. राहिलेली पानंद रस्ते लवकरात लवकर पूर्ण करावेत, जेणेकरून कारखान्याचा गळीत हंगाम चालू व्हायच्या आधी या पानंद रस्त्यावरनं ऊसाची वाहतूक सुरळीत व्हावी याच्यासाठीचा देखील प्रयत्न आम्ही येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. भारतीय जनता पार्टी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम मागच्या अनेक दिवसापासून चालू आहे. तीन जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त प्राथमिक सदस्यांची नोंद ही भारतीय जनता पार्टीच्या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. आणि आता पार्टीचा विस्तार मोठ्या प्रमाणावर होतोय, आपल्याला मोठं ऑफिस पाहिजे म्हणून या ऑफिसचं आज आपण उद्घाटन केलेलं आहे. आणि प्रत्येक बूथवर बूथ कमिटी कशी सक्षम करता येईल आणि बूथवर केंद्राच्या आणि राज्याच्या योजना शेवटच्या माणसापर्यंत कशा पोहोचवता येतील याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. येणाऱ्या निवडणुकांसाठी आपल्याला तयारी सुद्धा करायची आहे आणि गावोगावच्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की भारत भारतीय जनता पार्टीने ताकदीनं या निवडणुकीला सामोरे जावं. आम्ही देखील कार्यकर्त्यांचं मत जाणून घेतोय आणि शेवटी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन योग्य तो निर्णय येणाऱ्या काळामध्ये आम्ही घेणार आहोत.